नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही उद्योग किंवा व्यवसायासाठी जर कर्ज काढत असाल तर तुमच्यासाठी एक नवीन योजना म्हणजे SBI तर्फे stree shakti yojana, यामध्ये महिलांना उद्योजकांना आर्थिक मदत इथे दिली जाणार आहे. कशा प्रकारे दिली जाणार आहे ते आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. तर SBI Stree Shakti Yojana ही महिला उद्योजकांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी केंद्र सरकारने स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मदतीने सुरू केलेली कर्ज योजना आहे. या कर्जामुळे महिला उद्योजकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज मिळू शकणार आहे. ठीक आहे, तर stree shakti कर्ज SBI महिलांना कमीत कमी 50% व्यवसायाच्या मालकी असल्यास कमी व्याजदरावर 25 लाखापर्यंत कर्ज देते. तर यामध्ये या योजनेचा व्याजदर, पात्रता निकष, त्यानंतर कोणती कागदपत्रे लागणार आहे आणि अर्ज करायची पायरी कशा प्रकारे असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जर तुम्ही व्यवसाय चालू करत असाल किंवा तुमचा व्यवसाय असेल आणि जर तुम्हाला कर्ज पाहिजे असेल तर तुमच्यासाठी stree shakti yojana ही SBI ने आणलेली आहे. तर यामध्ये व्याजदर कशा प्रकारे असणार आहे ते आपण इथे पाहून घेऊया. तर 50,000 ते 2 लाखापर्यंतच्या कर्जाच्या रकमेसाठी व्याजदर प्रचलित कर्जदारानुसार असणार आहे. ठीक आहे, दुसरा आहे 2 लाखापेक्षा जास्त कर्जासाठी सवलत दर 0.5% असणार आहे. त्यामध्ये काही प्रकरणामध्ये 5% विशेष सवलत देखील विचारात घेतली जाणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये पात्रतेचे निकष कशा प्रकारे आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊ. तर सर्वप्रथम व्यावसायिक महिला भारताची ही नागरिक असणे आवश्यक आहे. ठीक आहे, कर्जासाठी पात्र होण्यासाठी तिच्याकडे 50% किंवा अधिक व्यवसाय असणे आवश्यक आहे. ओके, जर तुम्ही कर्ज काढत असाल तर त्यांच्याकडे व्यवसाय पात्रता होण्यासाठी 50% किंवा अधिक व्यवसाय असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्यासाठी कर्जासाठी कोण कोण पात्र होऊ शकतात तर डॉक्टर, CA किंवा आर्किटेक्ट म्हणून काम करणाऱ्या महिलांसाठी कर्जासाठी ही पात्र असणार आहे. त्यानंतर किरकोळ दूध व्यवसाय, शेती, कपडे, घरगुती उत्पादने, कुटीर उद्योग, पापड बनवण्याचा व्यवसाय, खताची विक्री, सौंदर्य प्रसाधनाची दुकाने आणि ब्युटी पार्लर व्यवसाय यासह छोटे व्यवसाय क्षेत्र कर्जासाठी पात्र असणार आहे. बघून घ्या, जर तुम्ही इथे अर्ज करत असाल तर तुमचा हा व्यवसाय असला पाहिजे तरच तुम्ही इथे पात्र होणार आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे तर सर्वप्रथम ओळखीचा पुरावा. ओळखीच्या पुरावामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदार ओळखपत्र हे असलं पाहिजे. ठीक आहे, पत्त्याचा पुरावामध्ये काय, निवासी प्रमाणपत्र आणि तुमच्याकडे लाईट बिल, कंपनीची मालकीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. 2 वर्ष म्हणजे 2 आर्थिक वर्षाचे प्राप्तिकरण विवरण असले पाहिजे. त्यानंतर उत्पादनाचे प्रमाणपत्र असलं पाहिजे, नफा आणि तोटा विवरणासह व्यवसाय योजना, त्यानंतर व्यवसायाचे तपशीलवार प्रोफाईल तुमच्याकडे असली पाहिजे, पासपोर्ट आकाराचे फोटो, कागदपत्र हे तुमच्याकडे असले पाहिजे. ठीक आहे, तर तुम्हाला SBI Stree Shakti योजनेसाठी जर अर्ज करायचा आहे तर तुम्हाला सर्वप्रथम SBIच्या शाखेला तुम्हाला भेट द्यायची आहे. ठीक आहे, भेट दिल्यानंतर तुम्हाला योजनेचा अर्ज इथे मिळवून घ्यायचा आहे. अर्ज मिळवल्यानंतर सर्व आवश्यक माहिती प्रविष्ट करून घ्या. प्रविष्ट झाल्यानंतर सर्व कागदपत्राचा फॉर्म सबमिट करा, पडताळणी होईल. त्यानंतर तुम्हाला SBI तर्फे ही मंजुरी प्रक्रिया सुरू होईल. ठीक आहे, सुरू झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर तुमचा जो कर्ज आहे तो पात्र तुम्ही ठरणार आहे. अशा प्रकारे SBI ने stree shakti yojana सुरू केलेली आहे. ही महिलांसाठी, ही महिलांच्या व्यवसायासाठी काढली गेलेली योजना आहे. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती पडू दे की SBI तर्फे ही एक योजना अशी काढली गेलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.